सन्मान घेऊया आणि त्यानंतर आपण पुढील पारितोषिक वितरण सोहळ्याच्या दिशेने आपण वाटचाल करूया. या ठिकाणी श्री संत सेवा सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय शिवाजी पाटील माऊली यांचा या व्यासपीठावरती शुभ सन्मान होईल. मी विनंती करतोय मंडळाच्या कार्यकारिणीतील सदस्यांना आपण धावता शुभ सन्मान करून घ्यायचा आहे. आपण देखील एक टाळी वाजवायची आहे. आता बाहेर थंडी पडली आहे आणि आपल्यामध्ये थोडीफार थंडीची ऊर्जा, थंड ऊर्जा आपल्याला जाणवायला सुरुवात झाली आहे, तर ती ऊर्जा घालवायची असेल तर एक टाळी आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करण्यासाठी आपण वाजवूया.
तिथूनच फोटो काढ, इकडे कोपऱ्यातून काढूया, त्या अँगलवरून काढ.
या ठिकाणी मायेची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक गुलदस्ता आणि या कार्यक्रमाची आठवण म्हणून आपण या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येत आहे. यानंतरचा पुढील शुभ सन्मान आहे सन्माननीय श्री जयराम पवार माऊली, ते उपस्थित नाही आहेत, त्याचा आपण पुढचा आपण सन्मान घेऊया. प्रेमनाथ गुरव माऊली यांचा आपण सन्मान घेतोय. मी विनंती करतोय मंडळाचे कार्यकारिणीचे सदा सभासद यांनी आपण सन्मान करायचा आहे. यानंतरचा पुढील शुभ सन्मान असेल सन्माननीय श्री शिवाजी भानत माऊली यांचा देखील या व्यासपीठावरती शुभ सन्मान होईल. आपण थोडं स्पीडअप मध्ये घेतोय, विश्लेषण कोणाचं करत नाहीये कारण आपल्याकडे ऑलरेडी वेळ कमी आहे. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं देखील स्वागत करूया. यानंतर सन्माननीय श्री प्रभाकर नागरेकर माऊली यांचा देखील या व्यासपीठावरती सन्मान होईल. टाळ्यांच्या गजरात त्यांचं देखील आपण स्वागत करूया. सगळ्यांना माहित आहे तुमची उत्कंठा शिगेला पोचली आहे. आजचा रिझल्ट काय असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये धाकधूक धाकधूक, हृदय झापूक झुपूक करायला सुरुवात झालेलं आहे. आपण यानंतरचा पुढील शुभ सन्मान आहे सन्माननीय जीवन मोरे माऊली यांचा या व्यासपीठावरती शुभ सन्मान होईल. खरोखर जीवन मोरे माऊली यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे मित्रांनो. सकाळच्या सत्रापासून धावपळ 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 ते करत होते, प्रत्येकाला सांभाळून घेत होते, प्रत्येकाला योग्य ते मार्गदर्शन करत होते. नक्कीच त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजल्या जात आहेत. तसं या ठिकाणी जीवन मोरे माऊली 2 मिनिटं थांबायचं आहे. श्री साईनाथ भजन मंडळ यांच्याकडून आपला विशेष सन्मान केला जाईल. सर्व सभासदांना विनंती असेल की आपल्या शुभ हस्ते त्यांचा आपण सन्मान करायचा आहे. जीवन मोरे माऊली खरोखर त्यांचा जीव थाऱ्यावरती नव्हता आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी धावपळ करत होते आणि केवळ बघा त्यांच्या पाठबळामुळे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडतोय. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवा. नक्कीच माई शुभदार शाल, प्रेमाचं प्रतीक, गुलदस्ता आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येत आहे. तसेच यानंतर सन्माननीय श्री कृष्णा सूर्य माऊली यांचा या व्यासपीठावरती शुभ सन्मान होईल. तसेच या ठिकाणी श्री संत सेवा सामाजिक संस्थेचे कार्यकारिणीमधील कोणी उपस्थित असतील तर त्यांचा देखील या व्यासपीठावरती शुभ सन्मान होईल. या ठिकाणी यानंतर जर आपण पाहिलं तर श्री साईनाथ भजन मंडळाचे संस्थापक सन्माननीय कृष्णा गावडे माऊली यांचा या व्यासपीठावरती शुभ सन्मान होईल. टाळी कुठेतरी कमी पडते, टाळी रुसली की काय? अजून मित्रांनो, अजून आपला रिझल्ट आपल्या हातात यायचा आहे, तो गुपित आहे, तो फक्त सरांना माहिती आहे रिझल्ट काय. रिझल्टच्या आधीच आपण नाराज झालात की काय? टाळी वाजवा, टाळीमध्ये जोश निर्माण होईल. कदाचित जो जास्त टाळी वाजवेल त्याचा सुद्धा विजय होऊ शकतो ना सर? नक्कीच असंच काहीतरी असू शकतं नक्कीच सर. तसेच सन्माननीय रुपेश हातनकर यांचा देखील या व्यासपीठावरती, रुपेश हातनकर जर असतील तर त्यांनी व्यासपीठावरती येण्याची कृपा करायची आहे. दरम्यान यानंतर साईनाथ भजन मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय राजेश कराडे माऊली यांचा देखील या व्यासपीठावरती शुभ सन्मान होईल. यानंतर साईनाथ भजन मंडळाचे कार्याध्यक्ष अनंत शिंदे माऊली यांचा देखील या व्यासपीठावरती शुभ सन्मान होईल.
अनंत शिंदे माऊलीसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवा. तसेच साईनाथ भजन मंडळ या संस्थेचे सल्लागार सन्माननीय काळूबाळू पाटील माऊली यांचा देखील या व्यासपीठावरती शुभ सन्मान होईल. त्यानंतर सल्लागार काळूबाळू पाटील माऊली यांचा या व्यासपीठावरती शुभ सन्मान होतोय. यानंतरचा पुढील शुभ सन्मान असेल ओम गुरुदेव भजन मंडळ अध्यक्ष सन्माननीय गणेश पवार माऊली यांचा देखील या व्यासपीठावरती शुभ सन्मान होईल. या ठिकाणी साई गणेश भजन मंडळ या ठिकाणी दीपेश शेडगे माऊली आणि नितेश धुळप माऊली यांना देखील विनंती असेल, आपला देखील या व्यासपीठावरती शुभ सन्मान केला जाईल. यानंतर ओम साईराज भजन मंडळ अध्यक्ष रुपेश हतनकर माऊली संस्थापक आहेत ते, त्यांचा देखील या व्यासपीठावरती शुभ सन्मान केला जाईल. त्यांचं देखील आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. ओम साईराज भजन मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय रुपेश हातनकर माऊली यांचा या व्यासपीठावरती सन्मान केला जातोय. त्यानंतर दत्त प्रासादिक भजन मंडळ अध्यक्ष सुरेश बेकरे माऊली यांचा या व्यासपीठावरती सन्मान केला जाईल. यानंतर दत्तप्रासादिक भजन मंडळ अध्यक्ष सुरेश बेकरे माऊली यांचा या व्यासपीठावरती शुभ सन्मान केला जातोय. त्यानंतरचा पुढील शुभ सन्मान असेल माऊली कृपा भजन मंडळ सन्माननीय श्री विनोद टके माऊली यांचा देखील या व्यासपीठावरती शुभ सन्मान केला जाईल. आपण धावता शुभ सन्मान आपण हा सोहळा आपण धावता घेताना आपण पाहतोय.
यानंतरचा पुढील शुभ सन्मान असेल आई जीवदानी भजन मंडळ सन्माननीय श्री शाहीर नितीन रसाळ माऊली यांचा या व्यासपीठावरती शुभ सन्मान होईल. यानंतर आई जीवदानी भजन मंडळाचे शाहीर सन्माननीय नितीन रसाळ माऊली यांचा या व्यासपीठावरती शुभ सन्मान होतोय. त्यांचा देखील आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. या ठिकाणी सहारा वृद्धाश्रमाचे पदाधिकारी सन्माननीय डॉक्टर अनिल गणवीर माऊली या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा देखील आपण व्यासपीठावरती शुभ सन्मान करणार आहोत. आणि नक्कीच डॉक्टर अनिल गणवीर माऊली हे सहारा नावाचं वृद्धाश्रम हे चालवतात आणि त्या ठिकाणी आपल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी ज्यावेळी खऱ्या अर्थानं गरज होती त्यावेळी आपल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी तिथे एक विशिष्ट प्रकारची त्या ठिकाणी मदत केली आणि खऱ्या अर्थानं आपल्या या सोहळ्यासाठी ते देखील उपस्थित आहेत. खरोखर एक वाखणण्याजोगं कार्य आहे. आणि मी डॉक्टर अनिल गणवीर माऊली यांना विनंती करतो की आपण थोडक्यात आपलं मनोगत दोन शब्दात आपण मनोगत आपलं व्यक्त करायचं आहे.
हॅलो, आवाज, हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर अनिल गणवीर आणि माझे सहकारी शीला राणी, आम्ही एक सहारा वृद्ध आश्रम नावाची एक संस्था चालवतो आहे नालासोपारा वेस्टला करमाळे नाका इथे. तर एक दिवस जीवन मोरे आणि त्यांचे काही सहकारी आमच्या आश्रमामध्ये येऊन व्हिजिट केली. त्यांनी आपुलकीने विचारपूस केली, आम्हाला विचारलं की आम्हाला काही वस्तूंची गरज आहे का? तर आम्ही त्यांना सांगितले की आम्हाला आमच्या आश्रमकरता काही गाद्या हव्या होत्या. तर त्यांनी आमच्या आश्रमाला 5 चांगल्या क्वालिटीच्या गाद्या आम्हाला डोनेट करण्यात आल्या, डोनेट केल्या ना. त्याकरिता जीवन मोरे, त्यांच्या सहकारी आणि त्यांच्या भजन मंडळ या सर्वांचे मी आभारी आहे. आणि एवढा सुंदर कार्यक्रम येथे आयोजन करण्यात आला आणि आमचा खास सत्कार करण्यात आला, त्याकरिता मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. साईनाथ मंडळाचे खूप आभारी आहे. आणि असाच एखादा भजनाचा कार्यक्रम आमच्या आश्रमामध्ये जर ऑर्गनाईज करता आला तर खूप बरं होईल, आम्हाला आनंद होईल. आणि मी इन्व्हाइट करतो, मी आपल्याला निमंत्रण देतो आहे की एखाद्या रविवारी असंच एखादा कार्यक्रम व्हावं, आम्हाला खूप बरं वाटेल. आश्रममध्ये सगळ्यांना एकटेपणा जाणवतं, तर असं कोणीतरी येतो पाहुण्या म्हणून, पाहुण्यासारखं येतो आणि आम्हाला खूप आनंद होतो. तर रिक्वेस्ट आहे तुम्हाला कोणालाही ज्यांना ज्या भजन मंडळाला इच्छा असेल तर आमच्या आश्रममध्ये असा कार्यक्रम ठेवावं. Thank you so much.
यानंतर जर आपण पाहिलं तर गावडे यांचा या व्यासपीठावरती आपण शुभ सन्मान करणार आहोत. ते आपले यूट्यूबचे अमरदादा मटकर यांचा देखील या व्यासपीठावरती शुभ सन्मान केला जाईल. मी विनंती करतो की अमरदादा यांना विनंती करतोय, आपण अमरदादा मटकर यांना विनंती आहे आपण व्यासपीठावरती यायचं, आपला देखील या व्यासपीठावरती शुभ सन्मान केला जाईल. आणि यानंतर जर आपण पाहिलं तर फोटो काढणे ही काळाची गरज असते. काढलेला फोटो आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये मर्यादित नसतो, तर एक आठवण म्हणून ठेवावा लागतो आणि तो हृदयामध्ये साठवून ठेवायचा असतो. आणि ह्या आठवणी आज 13व्या वर्षात पदार्पण करत असताना मागच्या आठवणींना सुद्धा आणि पुढच्या वर्षी आपण जेव्हा नव्याने कार्यक्रम करू त्यावेळी या 13व्या वर्षाच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आपल्याकडे पुरावा काय असेल तर तो फोटोचा असतो. आणि जे छायाचित्रीकरण्याचं आज काम केलंय ते आमचे गौरव दादा यांना देखील व्यासपीठावरती येण्याची कृपा करायची आहे. गौरव आणि पटेल यांना दोघांना विनंती असेल आपण व्यासपीठावरती येण्याची कृपा करायची, आपला देखील व्यासपीठावरती शुभ सन्मान केला जाईल. या युवकांसाठी आपण जोरदार जरा टाळ्या वाजवा, कारण काढलेला फोटो एक नव्हे तब्बल 365 दिवस आपल्याला पाहायचा आहे, त्या आठवणींना उजाळा देण्यासाठी असेल. यानंतर एक पुढील शुभ सन्मान असेल मित्रांनो, ज्यांच्या असं म्हटलं जातं हा एक शुभ सन्मान होऊ द्या, त्यानंतर आपण नक्कीच विश्लेषण करू.
धन्यवाद. या ठिकाणी मी भास होत होते आणि ज्यांनी खरोखर शेवटच्या क्षणी आणि आपण जर पाहिलं तर या कार्यक्रमासाठी आणि आपल्या सरांच्या विनंतीला मान देऊन ते कर्जतहून या कार्यक्रमासाठी कर्जतहून खास या नालासोपारा नगरीमध्ये आले, ते म्हणजे महेश महाराज पाटील माऊली यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. त्यांचा देखील या व्यासपीठावरती शुभ सन्मान होईल. यानंतर त्यांनी टाकले सर जेव्हा खुर्चीवरती बसले तेव्हा ते बसले. प्रतीक्षा काय असते, संयम काय असतो तो आपण त्यांच्याकडून पाहिला. त्यांचा देखील या व्यासपीठावरती सन्मान होतोय. रवींद्र कडव माऊली आणि दीपक महाराज यांचा या व्यासपीठावरती शुभ सन्मान होताना आपण पाहतोय. नक्कीच बघा, आता शेवटाकडे सर मगाशी बोलला असता तर आपण त्यांचाही आवाज ऐकला असता. नक्कीच आपण पुढच्या वेळी आपला आवाज ऐकू, त्यांना देखील गायनासाठी आपण शुभेच्छा देऊया. तर टाळ्या वाजवा, कारण मी सातत्यानं मगाशी तेच सांगितलं की उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. त्यांच्या सानिध्यात राहिलो की आपल्याला चिंता करायची गरज मला तरी वाटतं की मला कधीच भासणार नाही. ते आज परीक्षक म्हणून लाभलेत. ते सांगतायत की मी छोटा आहे, मी मोठा नाही आहे, परंतु मोठा असताना माणूस कधीच सांगत नाही, कॉलर वर करून कधीच सांगत नाही आहे की मला हे जमतंय, मी हे करू शकतो. तो त्याचा कलाकार काय करत असतो तर आपलं प्रात्यक्षिक आपल्या कलेच्या माध्यमातून प्रस्थापित करत असतो आणि प्रेक्षकांची मनं जिंकत असतो. ते आज कृष्णा सरांनी मन जिंकलंय, त्यांच्यासाठी मी एक म्हणतो की त्यांच्यासाठी सर्वांनी उभं राहून आपण टाळ्या वाजवूया. उभं राहून स्टँडिंग ऑडिशन आपण त्यांच्यासाठी देऊया. हा विजय आहे, हा विजय आहे. हा आयुष्यात आपण काय कमवलं, आयुष्यात काय कमवतो, पैशाने माणूस कधीच मोठा होत नाही, माणूस स्वभावाने मोठा होतो. तो आपण पाहतोय. कृष्णा सरांचा या व्यासपीठावरती शुभ सन्मान केला जाईल. मी श्री साईनाथ भजन मंडळ चे सर्व सभासद मंडळी, कार्यकारिणी यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते या व्यक्तिमत्वाचा आपण सन्मान करूया. जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया, कारण सकाळपासून आपल्यासाठी ते परीक्षण करतायत अगदी बारकाईनं. रिझल्ट काय असेल अजून आपल्यापर्यंत पोहोचला नाहीये, कारण कुणीतरी विजयी होणार आहे, कुणीतरी पराजय होणार आहे हे प्रत्येकाला माहिती आहे. परंतु प्रत्येकाच्या एक मनामध्ये आत्मविश्वास पाहिजे की माझा मंडळ विजयी होणार आहे आणि विजयी कुणी झालं तरी विजयी होणार आहे ते म्हणजे साईनाथ भजन मंडळ हे विजयी होणार आहे. कारण पहिल्या वर्षाची पहिली यशस्वी स्पर्धा आपण निर्विघ्नपणे पार पाडतोय, हे आपलं कर्तव्य असणार आहे. या ठिकाणी
तोडीच म्हणणार नाही, त्याचे दुप्पट जो काम करतोय, उत्कृष्ट अँकर आहे. जवळजवळ 500च्या वरती क्रिकेट मॅचचं समालोचन केलेलं आहे. खेडगावातला वावेगावचा हा सुपुत्र आहे सिद्धेश उतेकर आणि तो माझा शिष्य आहे. म्हणून आज इथे जो निवेदक म्हणून आपल्याला लाभलाय सिद्धेश उतेकर, याचं आमच्या मंडळातर्फे मी विनंती करतो त्यांचा सन्मान करा. मी परीक्षक सरांच्या हस्ते त्याचं सन्मान व्हावा असं इच्छा आहे. एकदा जोरात टाळ्या वाजवूया.
फक्त निवेदक नाही आहेत तर मोठ्या मनाचे निवेदक आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. परंतु त्यांनी ठरवलं असतं तर थोड्या शब्दामध्ये सुद्धा त्यांनी काम काढून घेतलं असतं, परंतु मनापासून त्यांनी दिवसभर सेवा केली. पाहतोय मी त्यांचे शब्द रचना, शब्दाचे विचार, हे सुचणं जो मनापासून करतो त्याला सुचतं. बाकी असं वरच्यावर काम करायचं असेल तर लोकांना सुचलं नसतं. त्यामुळे दादांचे एकदा खूप खूप आभार.
शिष्य आहे, कारण खऱ्या अर्थानं मी मगाशी सांगितलं सर की मला मोठं करणारं व्यक्तिमत्व हे आहे. मी पूर्वी होतो, परंतु मुंबईमध्ये आल्यानंतर एक मंच उभा असतो, उभा करायचा असतो, तो पाठीमागे एक बळ लागतं, ते बळ मला देणारे हे व्यक्तिमत्व आहे. खरोखर मी माझ्या आयुष्यातील माणसातला देव या माणसाला मी मानतो आणि त्यांनी मला इथे आणण्याची संधी दिली. खरोखर मी माझं भाग्य समजतो. गेले जवळजवळ मला ह्यांनी एक जुलैच्या दरम्यान सांगितलं होतं की 14 डिसेंबर ही तारीख रिझर्व करून ठेव, आत्ता 14 डिसेंबरला तुला कोणत्याही प्रकारचे कार्यक्रम येऊ नये. मागच्या जवळजवळ मी 1 नोव्हेंबरला दादाला मेसेज टाकला की दादा 14 नोव्हेंबर तारीख ही कन्फर्म आहे का, कारण मला त्यावेळेचे 4 ते 5 कॉल आजही होते, कालपर्यंत मला येत होते उद्या फ्री आहेत का, बोलो नाही आहे, माझी तारीख 2 महिने आधी गेलेली आहे. मी कार्यक्रम मी कोणी मोठा नाही आहे, मी एक नक्कीच सांगेन की करविली जैसी केलीशी कटकट वाकुडी कनीत देव जाणे. माझ्या यथाशक्तीने मला जेवढं जमलं, कारण भजन हा पूर्वीच्या काळी म्हणजे मी लॉकडाऊनचा जो काळ होता 2019चा, तो मी माझ्या शिक्षकांसोबत जवळजवळ एक नव्हे दोन नव्हे 104 कीर्तनं मी 12वीच्या परीक्षा देत असताना त्यांच्यासोबत मागे मी केलेली आहेत. तर तो अनुभव होता, परंतु मध्यंतरच्या काळामध्ये तो कुठेतरी थांबला होता, लॉकडाऊनमुळे सगळं थांबलं होतं. परंतु आज पुन्हा त्या आठवणींना उजाळा आला आणि पुन्हा या भक्तिरसामध्ये रमायचं आज माझं भाग्य उजळून आलं. खरोखर मला दिलेली संधी मी आयुष्यभर तुमच्या ऋणात राहीन. यानंतर आणि मित्रांनो, मी सांगितलं की एक व्यक्तिमत्व नाही आहे ज्यांनी आज कोकणच्या मातीतील कलाकारांचा एक नवा कलाविष्कार घडवलाय, ज्याने गेले 3 वर्ष आपल्या टीम सचिन चाहते या टीमच्या माध्यमातून नवीन कलाकार घडवतात आणि त्यातीलच मी एक कलाकार आहे आणि असं एक व्यक्तिमत्व आहे, संस्थापक आहेत आणि टीम सचिन चाहते परिवाराचा बहुरंगी भारूड गेली 2 वर्ष हाऊसफुल होतोय, ओव्हरफ्लो होतोय आणि त्यानंतर आज तिसऱ्या वर्षामध्ये सुद्धा आमचा कलाकारांचा संच येत्या नववर्षामध्ये 3 जानेवारी 2026 रोजी दादर या ठिकाणी संध्याकाळी 7 वाजता शाहीर सचिन दादा धुमक यांच्या आधिपत्याखाली एक पार पडणार आहे. त्याचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे, एक ऐतिहासिक नाट्यकलाकृती आहे आणि आजपर्यंत आपल्याला माहिती आहे की राधा आणि कृष्णाचं प्रेम होतं, परंतु त्या कृष्णावर अजून एक प्रेम करणारी एक गवळण होती. ती गवळण त्या ठिकाणी दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि तो यशस्वी ठरणार. ते नक्कीच अशा मोठ्या व्यक्तिमत्वाचा आपण या व्यासपीठावरती शुभ सन्मान करूया. सकाळच्या सत्रापासून त्यांनी देखील निवेदन करण्यासाठी मला मोलाचं सहकार्य केलंय. शाहीर सचिन दादा धुमक यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया आणि मंडळाच्या वतीने त्यांचा देखील या व्यासपीठावरती आपण सन्मान करूया.
पुन्हा एकदा सर्वांना रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी साईनाथ भजन मंडळ यांच्या वतीने हा 13वा वर्धापन दिवसानिमित्त त्यांनी जी प्रथम भजन स्पर्धा आयोजित केली आहे आणि हा सर्व उत्साह आपण याची डोळा याची देही पाहिलेला आहे आणि वेगवेगळ्या गायक मंडळींचे आपले गाण्याचे आस्वाद पण घेतलेत, भजनाचे अभंग गवळणीचे आस्वाद घेतलेले आहेत. हा एक मोठा उत्सव म्हणून या ठिकाणी पार पाडलेला आहे. मी जास्त वेळ घेणार नाही आहे. श्री संतसेवा भजन सामाजिक संस्थेच्या अंतर्गत असलेली अनेक भजनं आजकाल आपापल्या रेल्वेच्या भजन स्पर्धा होत आहेत. ही संस्थेसाठी खूप मोठी मोलाची गोष्ट आहे, कारण कुठंतरी एखादी दुसरी भजन स्पर्धा व्हायची, त्यातून आता ही निर्मिती होऊन अनेक भजन मंडळांनी वेगवेगळे उत्साह कार्यक्रम, त्याशिवाय वृद्धाश्रमला भेट देणं आणि तिथं जाऊन आपलं भजन करणं, वृद्धाश्रमच्या लोकांच्या सहवासात राहून करणं, असे अनेक प्रकारचे विविध कार्यक्रम आपल्या संस्थेचे अलग अलग भजन मंडळ करत आहेत. त्यासाठी त्यांना पांडुरंग आणखीन शक्ती देवो आणि असे विविध कार्यक्रम साजरे होत अशी पांडुरंगाची प्रार्थना.
मी अर्थात.